असा पनीरचा पराठा बनवूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण पनीर किसून घेऊ. सर्व पनीर आपण किसून घेऊया. पनीर किसून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकूया, मिरची पावडर टाकूया, आलं लसूणची पेस्ट टाकूया, चाट मसाला आणि ब्लॅक पेपर टाकूया, जिरा पावडर टाकूया, थोडी आमचूर पावडर टाकूया, कांदा टाकूया, हिरवी मिरची टाकूया बारीक चॉप केलेली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे छान मिक्स करून घेऊ. आपलं पनीरचं मिश्रण आता छानपैकी तयार आहे. आता आपण याचा पराठा बनवूयात. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ थोडं मळून घेऊया. म्हणजे मी आधी थोडं हे मळून ठेवलं होतं. हा डो आता मी छान पुन्हा सेट करून घेते.
आपण आता आपला पराठा
लाटून घेऊया. त्यासाठी थोडं गव्हाचं पीठ एक गोळा करून घेऊया. त्याला छान थोडंसं लाटून घेऊ. त्याच्यामध्ये थोडंसं तूप लावूया आपण. तूप लावून हा गोळा हातावर घेऊन त्यामध्ये आपण आपलं पनीरचं स्टफिंग भरून घेऊया. आणि छानपैकी असं प्रेस करून बंद करून घेऊ. हे तयार झालंय. आता आपण पराठा लाटून घेऊया. हलक्या हाताने असा पराठा आपल्याला लाटायचा आहे. हलक्या हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे. त्याच्यामध्ये कांदा असल्यामुळे थोडंसं फाटण्याची शक्यता असते, बट हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आपला पराठा लाटून तयार आहे. चला तो आता आपण शेकून घेऊया छानपैकी. मी ऑलरेडी तवा गरम करायला ठेवला होता. आता त्यावरती आपण थोडेसे तूप टाकूया आणि आपण हा लाटलेला पराठा त्यावरती टाकून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करूया आणि छान असा हा पराठा आता आपण शेकून घेऊयात. वरतून थोडे तूप टाकूया.
आणि हा पराठा आपण पलटी करून घेऊया. तयार आहे आता आपला हा पनीरचा पराठा. हा बघा, छान असा सॉफ्ट आपला पनीरचा पराठा तयार आहे.